नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसेल किंवा जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल, तुमच्या घरी पैशाच्या संबंधित समस्या असतील, कोणालाही कोणताही आजार झाला असेल तर त्यासाठी आजचे खूप सुंदर 3 उपाय आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. पालकांना मुलं अजिबात ऐकत नाहीत, ही प्रत्येक घरात समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यास सक्षम असणार आहे. मुलं ऐकत नाहीत असं अनेक जण बोलत असतात. मुले अभ्यास देखील करत नाही, मुलांना खूप राग येत असतो, ते सतत चिडचिड करत असतात. त्याचप्रमाणे नवरा बायकोमध्ये भांडणं ही मुलांच्या वरून होत असतात. घरात नेहमी किरकिर भांडणं हे सतत होत असतात. घरामध्ये वातावरण एकदम बिघडून गेलेले असते. या सगळ्यांवर उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. आजकाल बघा, प्रत्येक घरात ही समस्या आहेच. विशेषतः पैशाची समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर घरात तणावपूर्ण वातावरण वाटत असते, सगळेजण नाराज राहतात. घरात पैसा अभावी खूप त्रास सहन करावा लागतो. एकमेकांचे कोणी ऐकत नाही आणि समस्या निर्माण होत राहतात. घरात बरेच आई बहिणींचे पती त्या माऊलीचे ऐकत नाहीत, त्या ज्या काही सांगतील ते अजिबात ऐकत नाही आणि मुलेही आपले आई वडिलांना काय बोलावे ते मुलांना कळत नाही. मुलं आई वडिलांचं ऐकत नाहीत. जर तुमच्याही घरामध्ये असेच प्रॉब्लेम असतील तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला जेवणामध्ये फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल आणि चुकीची संगत पासून दूर राहील. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हे संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे. अतिशय अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत. तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असे हे उपाय तुम्ही अगदी सहज करू शकता. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब, तुमच्या घरातील लोक जर मैत्रिणींनो हा उपाय तुम्ही करून पाहिला तर तुमच्याबद्दल तर त्यांचं मत बदलेल, तुमच्याबद्दल तो आदर करेल आणि तुमचं सर्व काही आहे तुम्ही जे बोललात ते तो मान्य करेल. दुसरा उपाय हा पितृदोष दूर करेल आणि पितरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. तिसरा उपाय पैशांची संबंधित समस्या दूर करेल, कारण पैसा नसतील तर घरामध्ये कलह होत राहतो. तर पैसे संबंधित समस्यावर मात करण्यासाठी उपाय. चौथा उपाय आहे हा रोगांपासून मुक्ततेसाठी आहे. घरामध्ये रोगराई असेल तर कोणीही सुखाने व शांततेने राहू शकत नाही. तर हे महा उपाय संपूर्ण कुटुंबाला हे 4 उपाय केल्याने सर्व समस्या संपतील. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायाबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करतात, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फूल अर्पण करतात आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल, काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना तेव्हा श्रमेश्वर महादेवांचे स्मरण करावे लागेल. नाव नीट ऐका, श्रमेश्वर महादेव. श्रमेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावे लागेल, शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र काळे तीळ खाली पडू नये याकडे लक्ष घ्या, म्हणून हळूच पाणी अर्पण करा. श्रमेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा. अर्पण केल्यावर त्यातून 2 काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवाशी अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू द्या आणि माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या. माझी मुले चुकीच्या संगतीत आहेत किंवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवय लागली आहे, तर अशा सर्व समस्या दूर होऊ द्या असे मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही हे काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचं आहे तर ते काळे तीळ अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला देता येतात. काळे तीळ चहामध्ये किंवा दुधामध्ये देऊ शकता आणि तीळ पाण्यात मिसळून घेऊ शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून द्या. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी ती श्रमेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच निघून जाईल. तरीही समस्या परत कधीच होणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबात उपाय तुम्ही शनिवारी करायचा आहे. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल, यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. तर काय करायचे आहे ते पहा, नीट लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही, उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपली कामे लवकर पूर्ण होतात. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर आपल्या घरात पैसा आला तर आनंद घरात येतोच. तुम्हाला काय करावे लागेल, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे लागेल, पहिली गोष्ट काय करायची आहे, शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यात 2 चमचे कच्चे दूध पिंपळाच्या झाडाच्या मुळात अर्पण करावे. महालक्ष्मी नमो या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मीचा वास होतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा लावावा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूंसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल ते सांगा. आणि मग पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी तुम्ही काहीतरी गोड साखर ठेवू शकता किंवा साखरेचे दाणे ठेवा, थोडे अगदी 1 चमचा ठेवा आणि परत घरी येईल. यामुळे तुमचे पित्र खूप आनंदी होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग निघून जातात. घरात भांडणे थांबतात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता, अर्धी घेऊ नका.
साबूत जे आहेत ते घ्या. तुम्ही खात्री करून घ्या, कच्चा तांदूळ घ्यायचा आहे तुम्हाला. फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्याबरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे. धान्य नाही हे कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध आहे. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात हे सहज उपलब्ध आहे. काय करायचे तर एक वाटी घ्यायची. 11 वाजेपर्यंत घरातील सर्व लोक आहेत झोपायला जात असल्यामुळे तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला ही एक वाटी ठेवून घ्यायची आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवून घ्या. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर वाटी बाहेर ठेवू शकता. काय करावे लागेल, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवांच्या मंदिरात जावे लागते. घरातील तांब्या भांड्यातील पाणी घेऊन तो तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तीळ आणि तांदळाचे धान भाताचे तुकडे टाकावे आणि ही भाताची वाटी घ्या. आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत आणि श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करायचा आहे. आणि या भातांना या तिन्ही गोष्टींपैकी 2-2 दाणे घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे 2 दाणे उचलावे लागतील, काळे तीळ 2 दाणे आणि भाताचे 2 दाणे उचलावे लागतील. तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. ते सर्व लाल कपड्यात बांधून ठेवायचं आहे. आपल्या तिजोरीमध्ये असलेल्या ठिकाणी ठेवा किंवा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुमचं दुकान असेल त्या दुकानाचा गल्ला असेल त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. दुकानाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायाने अवलंबन केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सखोलतेही समस्या येणार नाहीत आणि तुमच्या घरात महालक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहील. पितरांचा आशीर्वादही मिळू शकतो. तुम्ही हा उपाय देखील करून पाहू शकता. तुमचा चौथा उपाय हा अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार असेल तर ते दूर करण्यासाठी हे 4 उत्तम उपाय आहे. हा चौथा उत्तम उपाय आहे. मध्ये आम्ही तुम्हाला जे काही सांगत आहोत तो तुमच्या घरात आनंद आणेल. तर चौथा उपाय तुमच्या घरातील आजार रोगराई सुद्धा दूर करेल. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही शनिवारीही करू शकता. काय करावे लागेल, फक्त 5 बेलपत्र घेऊन एक फूल, ते कोणते फूल असावे तर बघा पांढऱ्या रंगाचे तुम्ही फूल घेऊ शकता. तुम्हाला केतकीचे फुले घ्यायचे नाहीत, इतर कोणतेही फूल चालेल, फक्त एक पांढरे फूल असावे. 5 बेलपत्राचे पाने घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन, पाण्याने भरलेले भांडे घेऊन शंकराच्या मंदिरात जावे लागेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी लागतात. बघा, तुम्हाला बेलपत्र सापडले नाही तर ते शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र तुम्ही वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा. ते स्वच्छ करून नंतर 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी. ही 5 बेलपाने देठ आपल्याकडे करावे. अशा प्रकारे शिवाच्या शिवलिंगावरती ठेवायचे आहेत, म्हणजे पालथी करून ठेवायचे आहेत. म्हणजे खालचा भाग जलवाहकाच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची 5 पाने ठेवावी. त्यावर पांढरे फूल कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे आणि हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी नक्कीच दूर होते, आजारपण दूर होते, घरात सुख समृद्धी येईल. त्यामुळे तुम्ही शनिवारी नक्कीच करून किंवा हा जो उपाय आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करून पहा. तर अशा प्रकारे हे चार खूप महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर या उपायाचा नक्कीच लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.